परीक्षार्थी लक्ष्मण ढोबळे यांना परीक्षेतून बेदखल करण्यात यावे. मार्गदर्शक गाईडशिप रद्द करून विद्यापीठाची बदनामी थांबवावी, अन्यथा आम्ही प्रशासनाविरोधात कोर्टात जाण्याचा अधिसभा सदस्य गणेश डोंगरे यांचा इशारा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ येथे PhD course work पेट 8 साठी विद्यापीठाने घेतलेल्या परीक्षेतून परीक्षार्थी लक्ष्मण ढोबळे यांचा प्रवेश त्वरित रद्द करा आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या मार्गदर्शकांची गाईडशिप रद्द करा, अन्यथा कोर्टात जाण्याचा इशारा विद्यापीठ अधिसभा सदस्य गणेश डोंगरे यांनी विद्यापीठ प्रशासनाला दिला आहे. परीक्षा संदर्भात समाजमाध्यमातून परीक्षार्थी लक्ष्मण ढोबळे यांच्या संदर्भात ज्या बातम्या प्रसारित झाल्या त्या पाहता ही बाब अतिशय गंभीर असून विद्यापीठाच्या काही गोपनीय गोष्टीचा भंग झाल्याने विद्यापीठाची प्रतिमा समाजमनात उंचावण्याच्या ऐवजी ती ढासळतानाचे चित्र दिसत आहे. परीक्षार्थी म्हणून लक्ष्मण ढोबळे यांना जी एक विशेष ट्रीटमेंट देण्यात आली, विशेष केंद्राची नियुक्ती करण्यात आली त्याची, तसेच अशा अनेक किती लोकांना स्वतंत्र परीक्षा केंद्र देऊन विशेष ट्रीटमेंट दिली, तसेच विद्यापीठाच्या नियमावलीत अपंगत्वाचे शासकीय रुग्णालयाचे सर्टिफिकेट देण्याऐवजी खाजगी डॉक्टर यांचे देण्यात आले. अशा सर्व घटनांची सखोल चौकशी करावी आणि या घटनांमुळे विद्यापीठाची समाजात असलेली प्रतिमा खराब होत चाललेली आहे, ती बदनामी थांबवण्यासाठी प्रशासनाने स्वतः लक्ष घालून सदर प्रक्रियेमध्ये समाविष्ट असणाऱ्या विद्यापीठातील कर्मचारी तसेच ज्या अधिकाऱ्याच्या आदेशानुसार ही कृती केली गेली त्या सर्वांवरती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. परीक्षार्थी लक्ष्मण ढोबळे यांना परीक्षेतून बेदखल करण्यात यावे, तसेच त्यांना गुणवत्ताधारक लेखनिक उपलब्ध करून देणाऱ्या मार्गदर्शकाची गाईडशिप रद्द करण्यात यावी आणि विद्यापीठाची बदनामी थांबवावी, अन्यथा आम्ही प्रशासनाविरोधात कोर्टात जाऊ, असा कडक इशारा अधिसभा सदस्य गणेश डोंगरे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ प्रशासनाला निवेदनाद्वारे दिला आहे.